नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आजचा व्हिडिओ खूप छान आणि सुंदर आहे, बिलकुल स्किप करू नका, तुमच्या हिताचा आहे आणि त्याच्यामध्ये आपला विषय आहे की श्रीमंतीचं रहस्य. तर बघा, श्रीमंत होण्यासाठी आपल्याला काही झटपट श्रीमंत होत नाही किंवा रातोरात श्रीमंत होत नाही. जशी की पहिली कहाणी होती की एका रातीमध्ये माणूस श्रीमंत झाला, जेव्हा ती राजा होता, राणी होती, तो पहिला काळ होता. पण आता तसं नाही आहे, आता थोडासा काळ वेगळा आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही आता झटपट श्रीमंत होण्याचा अजून एक आपल्याकडे मार्ग आहे, पण तो तुम्ही स्वीकारला पाहिजे. जर तुम्ही तो स्वीकारला तर तुम्हाला नक्कीच फायदा त्याच्यामधून होणार. मग झटपट खरोखर श्रीमंत होता येतं का? तर हो, झटपट श्रीमंत होता येतं, पण त्याच्यासाठी मेहनत करावी लागती. आपल्याला त्याच्यावरती कंटिन्यू 24 तास काम करावं लागतं. आपल्याला खरोखर बिझनेस वाढवायचा आहे, खरोखर पैसे कमवायचे, तर खरोखर आपल्याला श्रीमंतीच्या मार्गाने जायला जास्त वेळ लागणार नाही. मग श्रीमंतीच्या मार्गाने जाण्यासाठी आपल्याला काही खूप सारा पैसे खर्च करावा लागतं का? तर अजिबात नाही. अतिशय कमी भांडवलामध्ये अतिशय उत्तम प्रकारे तुम्ही आपला व्यवसाय तुम्ही उभारू शकता किंवा सिद्ध करू शकता. मग त्याच्यासाठी आपण नेमकं काय केलं पाहिजे? तर बघा, श्रीमंतीचं रहस्य. आजकाल कुठलाही बिझनेस करा तुम्ही, कुठल्याही बिझनेस करायचं म्हटलं तर तुम्हाला सोशल मीडियावरती जाणं हे खूप गरजेचं आहे. सोशल मीडियाचा वापर करणं हे खूप गरजेचं आहे. तुम्ही जर सोशल मीडियाचा वापर केला तर तुम्ही भविष्यात नक्कीच तुम्ही श्रीमंतीच्या मार्गाने जाणार. मग तो गुगल असो, इंस्टाग्राम असो किंवा फेसबुक असो, यूट्यूब असो, आजकाल याच्याशिवाय काहीच होत नाही आहे. तुमच्याकडे जर तुम्ही digital marketing करत असाल किंवा इंस्टाग्राम फेसबुकवरती ॲडव्हर्टाईज स्पॉन्सर करत असाल, गुगलवरती ॲडव्हर्टाईज स्पॉन्सर करत असाल, तर तुम्हाला नक्कीच त्या मार्गाने जाता येईल आणि तुम्हाला तुमचा बिझनेस खरोखर सिद्ध करता येईल. पण जर तुम्ही घरूनच सगळ्या गोष्टी जर तुम्हाला फक्त माउथ पब्लिसिटी करायचे, पॅम्पलेट करायचे आणि स्वतःचा बिझनेस वाढवायचे, तर त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी आपल्याला नुकसान होणार. मग आपल्याला जर झटपट श्रीमंत व्हायचं असेल तर आपलं एकच रहस्य आहे, ते म्हणजे सोशल मीडिया. जर तुम्ही सोशल मीडियावरती येत असाल, तुम्ही तुमचा बिझनेस वाढवत असाल, स्वतःला कुठेतरी सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असाल, तर तुम्हाला नक्कीच आपल्याला या श्रीमंतीपासून मोठं होण्यापासून आपल्याला कोणीच रोखू शकत नाही. कोणी येऊ द्या, अगदी ब्रह्मदेव आले किंवा त्यांचे वडीलही आले तरी आपल्याला या श्रीमंतीपासून कोणीही थांबवू शकत नाही. मग त्याच्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, तर त्याच्यासाठी आपल्याला सोशल मीडिया हा प्लॅटफॉर्म आपण वापर केला पाहिजे. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत गेलं पाहिजे. आपण काय करतो, आपली काय कला आहे ती सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत मांडली पाहिजे. जोपर्यंत तुम्ही तुमची कला लोकांपर्यंत घेऊन जात नाही तोपर्यंत तुम्ही नेमकं काय करताय, काय नाही करत, तुमची काय श्रीमंती आहे आणि काय नाही श्रीमंती ना, या कुठल्याही गोष्टी आपल्याला अगोदर समजणार नाही. जोपर्यंत आपण तिथपर्यंत उतरत नाही तोपर्यंत आपल्यालाही कळत नाही. मग आपण तिथे गेलं पाहिजे, तिथे उतरलं पाहिजे आणि ती कामं केली पाहिजे. जर आपण अशा पद्धतीने जर मार्केटिंग करत असेल, सोशल मीडियाचा वापर करून आपण जे अनोळखी लोक आहेत, नवीन नवीन लोक आहेत, त्या लोकांपर्यंत जाऊन स्वतःचा बिझनेस वाढवत असेल तर आपल्याला भविष्यात नक्कीच फायदा होणार आणि आपल्याला झटपट श्रीमंत होण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. मग आपल्याला श्रीमंत व्हायचं आहे की नाही हे तुम्ही ठरवायचं. कोणीही असो, घरी गृहिणी असो किंवा मग जॉब करता करता काम करणारी असो, आणि मला तरी असं वाटतं की 8-8 तास 12-12 तास तुम्ही ड्युटी दुसरीकडे करता, त्यांच्या कंपनीचा ब्रँड बनवता, त्यांच्या मालकाचं भलं करता, मग आपलं काय, आपलं आयुष्य असंच आहे का गुलामगिरीमध्ये? मग आपल्याला आयुष्यभर गुलामगिरी करायची आहे का? तर नाही ना. बघा, तुम्ही सुद्धा माझ्यासारखं सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती या आणि स्वतःला कुठेतरी सिद्ध करण्याचा प्रयत्न करा. आमच्याकडे पण काहीतरी कला आहे ना, आम्ही सुद्धा आमची कंपनी घेऊ शकतो, आम्ही सुद्धा आमचा ब्रँड बनवू शकतो. असं नाही आहे की आम्ही फक्त दुसऱ्यांकडेच काम करून आम्ही तिथेच पोट भरू शकतो, तिथेच पगार कमवू शकतो, तिथेच पैसे कमवू शकतो, तर ही बिलकुल नाही आहे. तुम्ही असले विचार डोक्यातून काढून टाका. जे होईल ते होईल, आम्हाला तिथपर्यंत जायचे म्हणजे जायचे, आम्हाला आमचा ब्रँड बनवायचा आहे म्हणजे बनवायचा आहे आणि आम्हाला कुठेतरी आम्हाला स्वतःचं जे अस्तित्व आहे ना, अस्तित्व निर्माण करायचे, जे काही श्रीमंतीचं रहस्य आहे ना, ते रहस्य निर्माण करायचं. मग हे जर तुम्हाला श्रीमंतीचं रहस्य निर्माण करायचं असेल, स्वतःला कुठेतरी सिद्ध करायचं असेल, साबित करायचं असेल ना, तर ह्या आपल्या मार्गाने आपण गेलंच पाहिजे. मग तो कुठलाही कोर्स असो, YouTube, video editing, graphic designing, digital marketing, कुठलाही कोर्स असो, आपण तो कोर्स जॉईनिंग केल्याच्या नंतर स्वतःला नक्कीच सिद्ध करणार, स्वतःला नक्कीच साबित करणार आणि कुठे ना कुठेतरी आपल्याला आपला फायदा करून घेणार. मग तो Instagram, फेसबुक, यूट्यूब, कुठलाही सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म असू द्या, आपल्याला नक्कीच फायदा होणार त्याच्यापासून आणि आपण श्रीमंतीकडे जाण्यापासून आपल्याला कोणीच रोखू शकत नाही. अगदी मी याच्या अगोदरच्या उदाहरणात सांगितलेलं आहे की अगदी ब्रह्मदेवाचे वडीलही आले तरी आपल्याला थांबवू शकत नाही.
हेच होतं आपलं श्रीमंतीचं रहस्य. अगर जर तुम्हाला कमी वेळेमध्ये जास्त प्रॉफिट कमवायचं असेल, खरोखर तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर तुम्ही आपल्या डिजिटलच्या माध्यमातून जा, लोकांपर्यंत जा, कुठेतरी स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करा आणि स्वतः कुठेतरी काहीतरी करताय ह्या गोष्टी तुम्ही दाखवून द्या, कुठेतरी पब्लिक समोर घेऊन या, म्हणजे आपल्याला भविष्यात नक्कीच त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो, तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नसेल केलं तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.